तर नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नव्या व्हिडिओमध्ये. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण काय बघणार आहोत याबद्दल सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो की थोड्याच दिवसानंतर तुमची बोर्डची एक्झाम सुरू होते. तर बोर्डच्या एक्झाममध्ये तुम्ही 12वी सायन्समधील physics हा जो विषय आहे तर त्या विषयाचा थेरी पेपर कशा पद्धतीने लिहिला पाहिजे, त्याचं एकंदरीत जे काही स्ट्रक्चर आहे ते कसं असावं, प्रत्येक प्रश्नाचं उत्तर जे आहे ते कशा पद्धतीनं तुम्ही तिथं मांडलं पाहिजे, तर त्याच्याबद्दलची एक सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सगळ्यात पहिल्यांदा क्वेश्चन पेपरसुद्धा दाखवतो आहे आणि त्या क्वेश्चन पेपरमधले जे काही क्वेश्चन्स आहेत तर त्या क्वेश्चन रिलेटेड असलेलं ॲन्सर, तर तो क्वेश्चन आणि त्याचा ॲन्सर कसं तुम्ही लिहिलं पाहिजे, एक अशा पद्धतीची माहिती तुम्हाला या आजच्या व्हिडिओमधून मिळणार आहे. तर हा एक सॅम्पल physics चा पेपर आहे आणि ते सॅम्पल क्वेश्चन्स आहेत आणि त्या क्वेश्चन रिलेटेड तुम्ही आन्सर कसं लिहिलं पाहिजे त्याची एक सॅम्पल उत्तरपत्रिका या ठिकाणी तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि त्या उत्तरपत्रिकेमध्ये ज्या पद्धतीनं ॲन्सर्स मांडलेली आहेत आपण प्रयत्न करूया की तशाच पद्धतीनं ती ॲन्सर्स आपण बोर्डच्या येणाऱ्या पेपरमध्ये लिहायचा आपण प्रयत्न करूया, म्हणजे तुम्हाला जास्तीत जास्त मार्क्स त्याच्यामध्ये मिळू शकतील. चला तर मी तुम्हाला लॅपटॉपच्या स्क्रीनवरती क्वेश्चन पेपर आणि त्याचं जे काही सोल्युशन आहे ते सोल्युशन कशा पद्धतीनं तिथं दिलेलं आहे, आपणही तशाच पद्धतीनं ते सोल्युशन किंवा त्या सोल्युशनमधली जी काही मांडणी आहे एखाद्या उत्तराची, तर त्या मांडणीप्रमाणे आपण बोर्ड एक्झामसाठी तो पेपर तशाच पद्धतीनं लिहायचा. त्यासाठी तुम्ही ते सोल्युशन व्यवस्थित बघा. मग त्याच्यामध्ये काही MCQ questions असतील त्याचा आन्सर कसं लिहिलं पाहिजे, शॉर्ट क्वेश्चन्स असतील त्याचा आन्सर कसं लिहिलं पाहिजे, किंवा 2, 3 किंवा अगदीच 4 मार्काचा जर एखादा प्रश्न असेल तर त्याचं उत्तर कसं लिहिलं पाहिजे. एकंदरीत तुम्हाला ती उत्तरपत्रिका बघून या सगळ्याची एकंदरीत आयडिया येईल. तर चला आपण लॅपटॉपच्या स्क्रीनवरती जाऊया आणि बघूया की कशा पद्धतीनं सोल्युशन्स त्या ठिकाणी मांडलेली आहेत. तर स्क्रीनवरती तुम्ही बघू शकता physics या विषयाचा पेपर आहे आणि मॉडेल क्वेश्चन पेपर 1 असं म्हटलेलं आहे. तर या मॉडेल क्वेश्चन पेपरमध्ये कुठले कुठले क्वेश्चन्स आहेत हे क्वेश्चन्स तुम्हाला दिसतील. त्याच्या आधी काही जनरल इन्स्ट्रक्शन्स आहेत त्या तुम्हाला माहीत असणं गरजेचं आहे की या पेपरमध्ये टोटल 4 सेक्शन्स आहेत, ज्याच्यामध्ये ABCD तुम्हाला कदाचित याच्याबद्दलची माहिती असेल सुद्धा. सेक्शन एमध्ये काय आहे ते या ठिकाणी इथं दिलेलं आहे, MCQ असतील किंवा शॉर्ट क्वेश्चन्स असतील. सेक्शन बीमध्ये काय आहे, तो किती मार्कांचा आहे, त्याच्यामध्ये किती क्वेश्चन्स विचारले जातात हे सगळं दिलेलं आहे. सेक्शन सीमध्ये काय आहे आणि सेक्शन डीमध्ये काय आहे, तर प्रत्येक सेक्शनमध्ये किती क्वेश्चन्स असणार आहेत एकंदरीत याची एक जनरल इन्स्ट्रक्शन तुम्हाला या ठिकाणी दिली जाते आणि ती तुम्हाला कदाचित यापूर्वी माहीत असणं गरजेचं आहे. लॉग टेबल तुम्ही वापरू शकता, पण बोर्डाने जो तुमच्यासाठी एक्झाममध्ये जो तयार केलेला लॉग टेबल आहे तो तुम्हाला वापरता येतो. काही कॉन्स्टंटसुद्धा तुम्हाला इथं दिलेले असतात, जरी दिले नसतील तर काही कॉन्स्टंट्स आहेत ते आपल्याला माहीत असावेत, जेणेकरून तुम्हाला त्याचा उपयोग परीक्षेमध्ये करता येईल. तर आपण एक सॅम्पल क्वेश्चन म्हणून पहिलाच क्वेश्चन घेऊया. प्रत्येक क्वेश्चनमधला एक क्वेश्चन आणि त्याचं उत्तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवेन. तर क्वेश्चन 1 असा आहे की select and write the correct answer for the following multiple choice type of questions. म्हणजे हा जो MCQचा पहिला क्वेश्चन आहे, तर MCQ कशा पद्धतीनं तुम्ही अटेम्प्ट केला पाहिजे, कसा लिहिला पाहिजे याबद्दलची इथं तुम्हाला इन्फॉर्मेशन दिसेल. तर हा क्वेश्चन नंबर 1 आहे. A particle of mass m performs vertical motion in a circle of radius r, so its a potential energy at the highest point is, आणि त्याचे चार ऑप्शन्स तुम्हाला A B C D अशा फॉर्ममध्ये दिलेले आहेत. त्या चारही ऑप्शन्समध्ये तुम्हाला बघा तिथं ॲन्सर मांडलेलं आहे. तर त्यातला एक ऑप्शन तुम्हाला पिक करायचा आणि तो लिहायचा आहे. तर तो तुम्ही कसा लिहिला पाहिजे त्याचं सोल्युशन पण मी या ठिकाणी इथं दाखवतो. तर इथं बघू शकता तुम्ही क्वेश्चन 1 आहे. क्वेश्चन 1मधला हा रोमन फर्स्ट पहिला क्वेश्चन आहे आणि त्याच्यामधलं पहिला ॲन्सर आहे बी आणि जे ॲन्सर आहे ते समोर लिहिलेलं आहे. दॅट पहिल्या प्रश्नाचं उत्तर होतं. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं क्वेश्चन नंबर इथं देणं गरजेचं आहे. क्वेश्चन नंबर झाल्यानंतर तुम्ही ऑप्शन जो काय आहे तो ऑप्शनसुद्धा इथं व्यवस्थित लिहिणं गरजेचं आहे आणि क्वेश्चन पेपरमध्ये जे ॲन्सर आहे ते ॲन्सर तुम्ही तिथं आहे तसं लिहिणं अपेक्षित आहे. क्वेश्चन नंबर मेन्शन करत चला, जेणेकरून तुम्हाला MCQ हा 1 मार्कांचा आहे, त्यामुळे एकपैकी एक मार्क तिथं तुम्हाला मिळू शकतो. अजून एक महत्त्वाची सूचना तुम्हाला सांगायची होती की answer to every section must be written on a new page. म्हणजे तुम्हाला जे काही 4 सेक्शन्स दिलेले आहेत त्या प्रत्येक सेक्शनचं जे काही उत्तर आहे ते तुम्ही नवीन पानावरती लिहिणं अपेक्षित आहे. असं एक सॅम्पल सोल्युशनमध्ये दिलेलं आहे, पण ती एक लिहायची पद्धत आहे. त्यामुळे सेक्शन जर एखादा संपला तर नवीन सेक्शन सुरू करत असताना तिथंच सुरू करू नका, तो नवीन पानावरती सुरू करा. आता कदाचित याच्यामध्ये तुम्हाला सेक्शन एकाखाली एक दिसतील, पण इथं सुरुवातीलाच अशी इन्स्ट्रक्शन आहे की तुम्ही जो नवीन सेक्शन असेल तो नवीन पानावरती लिहा. तुम्ही पेपरचं जे काही स्ट्रक्चर आहे ते व्यवस्थित असावं, सगळे सिक्वेन्सनी क्वेश्चन सॉल्व्ह करत चला. असं व्हायला नको की क्वेश्चन 1 सोडवल्यानंतर डायरेक्ट तुम्ही 20वा क्वेश्चन घेतला आहे, त्याच्यानंतर 30वा घेताय, मध्येच चौथा घेताय, पाचवा घेताय, असं नको. शक्यतो सगळे जे काही आन्सर्स आहेत ते सिक्वेन्शियली मांडा. क्वेश्चन नंबर 1 2 3 4 असंच करत चला. त्याच्यासोबत तुम्हाला सेक्शनसुद्धा A B C D असे 4 लिहिता येतील आणि व्यवस्थित जे काही ऑप्शन बघा किती क्वेश्चन दिले त्याच्यापैकी किती सॉल्व करायचे आहेत हे व्यवस्थित बघा, त्यानुसार नंबर वाईज ते सॉल्व करत चला. म्हणजे चेक करणाऱ्याला सुद्धा ती एक व्यवस्थित तुम्ही तो पेपर लिहिला आहे असं वाटेल. त्यामुळे तुमचं पेपर लिहिण्याचं जे स्ट्रक्चर आहे ते सुद्धा खूप चांगलं असणं गरजेचं आहे. तर MCQबद्दल तुम्हाला माहिती समजली असेल. असेच काही अजूनही MCQ आहेत बघा. प्रत्येक MCQमध्ये क्वेश्चन नंबर तिथं मेन्शन केलेला आहे, त्याचा ऑप्शन मेन्शन केलेला आहे आणि त्याचं जे काही उत्तर आहे क्वेश्चन पेपरमधलं ते तिथं मेन्शन केलेलं आहे. चला आपण आता क्वेश्चन 2कडे जाऊया. त्याच्या आधी मी तुम्हाला क्वेश्चन 2 दाखवतो.
तर क्वेश्चन 2 असणार आहे, हा सेक्शन 1A मधलाच क्वेश्चन 2 आहे. Answer the following questions. हे बघा, तुम्ही बघू शकता 8 मार्क्ससाठी हा क्वेश्चन आहे. 8 क्वेश्चन्स याच्यामध्ये आहेत. इथं ऑप्शन दिसत नाही आहेत, म्हणजे हा कंपल्सरी क्वेश्चन आहे, पण हा एका मार्काचा क्वेश्चन आहे. एका मार्कासाठी तुम्हाला याचं उत्तर लिहायचं आहे आणि 1 मार्क म्हटल्यानंतर नक्कीच ते शॉर्टमध्ये तुम्हाला 1 किंवा 2 वाक्यामध्ये जास्तीत जास्त लिहायचं आहे. तर आपण एक कुठलाही क्वेश्चन बघूया. तर आता क्वेश्चन 1 असा आहे, याच्यामध्ये थेरी पण असू शकतो आणि न्यूमेरिकल पण असू शकतो. तर क्वेश्चन 1 असा आहे की स्टेट अँड एक्सप्रेशन फॉर. आता स्टेट आलं याचा अर्थ तुम्ही त्याची स्टेटमेंट द्यायची. स्टेटमेंट म्हणजे जर फॉर्म्युला असेल तर फॉर्म्युला लिहायचा आहे आणि एखादी स्टेटमेंट असेल तर एका वाक्यामध्ये स्टेटमेंट करायचं आहे. पण इथं हा मला वाटतं expression for moment of inertia म्हणजे हा फॉर्म्युला विचारला, याचा अर्थ तुम्ही तिथं फॉर्म्युला मेन्शन करायचा आहे. मग तो फॉर्म्युला कुठल्या डायग्रामचा आहे ते डायग्राम ड्रॉ करा. त्या डायग्राममध्ये काही शॉर्टमध्ये कुठल्या कुठल्या क्वांटिटीज आहेत ते तिथे फक्त लिहा आणि फॉर्म्युला मेन्शन करा. तुम्हाला एक पैकी एक मार्क तिथे मिळून जाईल. तर हा जो क्वेश्चन 1 आहे याचा आपण उत्तर बघूया. हे बघा, तर एक्सप्रेशन फॉर हा हेडिंग लिहिलेला आहे, सो हेडिंग लिहा जे काय आहे ते, त्याच्याखाली डायग्राम ट्राय करा, डायग्राम ड्रॉ करा जे काय क्वेश्चन आहे त्यानुसार. त्या डायग्राममध्ये जे काय आहे तुम्हाला जेवढं आठवतंय, जेवढं सुचतंय ती डायग्राम बघून ते सगळं मेन्शन करा. आणि त्याच्यानंतर महत्त्वाचा हा जो फॉर्म्युला आहे तो स्टेट करा, म्हणजे फक्त फॉर्म्युला लिहा. हा फॉर्म्युला कसा आला हे डिराईव्ह करायची अजिबात गरज नाही, फक्त तो मेन्शन करा. तसंच क्वेश्चन 2 बघा, क्वेश्चन 3 बघा. बघा हे 2 लाईन्समध्ये याचं उत्तर आहे 1 मार्कांसाठी. क्वेश्चन 4 बघा, क्वेश्चन 5, एक 5 तुम्हाला सॅम्पल क्वेश्चन दाखवतो. Define potential gradient. बघा, तर पोटेन्शियल ग्रॅडियंटचा आन्सर काय आहे? Potential gradient is define as the potential difference per unit length. म्हणजे तुम्ही जर हा एवढा जरी पार्ट मेन्शन केला, potential difference per unit length म्हणजे पोटेन्शियल ग्रॅडियंट असतं, तरीसुद्धा एक पैकी एक मार्क मिळून जातो. तर हा शॉर्ट आन्सर टाईपचा क्वेश्चन आहे. चला पुढे जाऊया आपण. तर सेक्शन बी आहे, तर नेहमीप्रमाणे सांगितलं तसं की सेक्शन बी हा नवीन पानावरती सुरू करा. सेक्शन बी पासून मात्र क्वेश्चन नंबर स्टार्ट होतील बघा, क्वेश्चन 3, 4, 5, 6. तर सेक्शन बीमध्ये अटेम्प्ट एनी 8 क्वेश्चन्स, तुम्हाला 8 क्वेश्चन्स फक्त यात ते सिलेक्ट करायचे आहेत आणि ते लिहायचे आहेत, तेही सिक्वेन्सनं लिहा, कुठलेही 8 तुम्ही लिहा, तुम्हाला जे सोपे वाटतात, जे तुम्हाला परफेक्टली त्याचा आन्सर लिहिता येतंय असं वाटतंय ते क्वेश्चन सिलेक्ट करा. माझं सजेशन असं राहील की न्यूमेरिकल्स ट्राय करा, कारण न्यूमेरिकल्समध्ये तुम्हाला आउट ऑफ कंपल्सरी म्हणजे जी काही 2 मार्क्स आहेत ती सगळीच मिळायचे चान्सेस असतात. थेरीमध्ये एखादा अर्धा मार्क जाऊ शकतो, पण न्यूमेरिकल एक अशी तुमच्यासाठी फायद्याची गोष्ट आहे, अवघड वाटू शकते पण फायद्याची गोष्ट अशी आहे की तुम्हाला आउट ऑफ मार्क्स त्याच्यामध्ये मिळायचे चान्सेस असतात. तर आपण एक न्यूमेरिकल बघूया आणि एक थेरी क्वेश्चन बघूया. तर क्वेश्चन 3 हा न्यूमेरिकल आहे, a coin place on a revolving disc, हा I think circular मोशनमधला numerical आहे. तर याचं सोल्युशन बघूया आपण. क्वेश्चन 3, येस, क्वेश्चन 3 आणि सोल्युशन बघा, इथं तुम्ही ज्या पद्धतीनं मांडलेलं आहे तसं ट्राय करा. मी क्लासमध्ये पण बऱ्याच विद्यार्थ्यांना सांगत असतो की न्यूमेरिकल कशा पद्धतीनं तुम्ही प्रेझेंट केला पाहिजे. तर सोल्युशन ऑब्वियसली न्यूमेरिकल रिपीट लिहायची गरज नाही. तुम्ही पहिल्यांदा त्याचे गिवन पॉईंट्स लिहा. गिवन पॉईंट्स म्हणजे अर्थातच की त्या क्वेश्चनमध्ये कुठल्या कुठल्या क्वांटिटीज दिलेल्या आहेत, युनिटवरनं क्वांटिटी ओळखायची ही सुद्धा तुम्हाला एक ट्रिक सांगितली होती. सो गिवन पॉईंट्स तुम्ही बघा. त्याच्यानंतर टू फाइंड म्हणजे काय की तुम्हाला काय त्या क्वेश्चनमध्ये फाइंड करायचं आहे ते बघा, ते तिथं लिहा. त्याच्यानंतर तुम्ही त्या क्वेश्चनसाठी कुठला फॉर्म्युला यूज करताय तो फॉर्म्युला मेन्शन करा आणि मग कॅल्क्युलेशन्समध्ये तो फॉर्म्युला मेन्शन करा, तो फॉर्म्युला सॉल्व करा स्टेप बाय स्टेप. गरज पडली तर इकडं लॉग टेबलचे कॅल्क्युलेशन्स तुम्ही इकडं लिहा. जे काही तुमचा लॉग असेल, अँटीलॉग असेल त्या क्वेश्चनप्रमाणे त्याच्यामध्ये जर लॉग अँटीलॉग लिहिला असेल, यूज केला असेल तर त्याचे कॅल्क्युलेशन्स इकडे लिहा. म्हणजे तुम्ही तो क्वेश्चन लॉग अँटीलॉगच्या मदतीनं सॉल्व केलेला आहे असं सुद्धा तिथं सिद्ध होतं. आणि शेवटी अँसर लिहा, महत्त्वाचं त्याला युनिट द्या. युनिट बरेच विद्यार्थी विसरतात, युनिट लिहायला विसरू नका. कंपल्सरी ती जी काही क्वांटिटी तुम्ही फाइंड करणार आहात त्याचं युनिट लिहा. आणि वाटलं तर शेवटी हे असं आन्सर लिहा की the maximum angular speed of the disc is about जे काय असेल ते 31.8 RPM revolution per minute. हे तुम्हाला RPSमध्ये पण लिहिता येतं, हर्ट्झमध्ये पण लिहिता येतं, RPMमध्ये पण लिहिता येतं. सो ट्राय करा की व्यवस्थित युनिट्स तिथं तुम्ही मेन्शन कराल. आपण एक थेरी क्वेश्चन बघूया या सेक्शनमधला. Let's say state any two postulates of Bohr's theory of hydrogen atom. बोरचे तुम्हाला दोन पॉस्च्युलेट्स लिहायचे आहेत. इथं बघूया सोल्युशनमध्ये ते कशा पद्धतीने इथं लिहिलेले आहेत. बघा, क्वेश्चन 7 मेन्शन केलेला आहे, हेडिंग लिहिलं आहे महत्त्वाचं, बोर्स टू पॉस्च्युलेट्स. झालं, ते दोन पॉस्च्युलेट्स काय आहेत ते फक्त इथं स्टेट केलेले आहेत. पहिल्या पॉस्च्युलेटमध्ये सांगितलं की इलेक्ट्रॉन हा रिव्हॉल्व होत असतो आणि दुसऱ्यामध्ये सांगितलेलं आहे की L is equal to NH upon 2 pi इतके अँग्युलर मोमेंटमची व्हॅल्यू असते. सिम्पल हे दोन पॉस्च्युलेट स्टेट केलेले आहेत. तर अशा पद्धतीनं हा सेक्शन बी यातले दोन सॅम्पल क्वेश्चन्स, एक थेरी क्वेश्चन आणि एक न्यूमेरिकल तुम्हाला दाखवलं. चला आता आपण सेक्शन सी कडे जाऊया. सेक्शन सी बघा, याच्यामध्ये 8 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत आणि 24 मार्क आहेत, म्हणजे 8 त्रिक 24, 3 मार्कांसाठी एक क्वेश्चन आहे. यातला सुद्धा आपण पुन्हा एकदा न्यूमेरिकल बघूया. पहिलाच हा न्यूमेरिकल आणि त्याच्या लगेच जस्ट खाली दुसरा थेरी क्वेश्चन आहे, 15 आणि 16 नंबरचा क्वेश्चन, दोन्हीचे आन्सर्स तुम्हाला दाखवतो. हा क्वेश्चन 8वा बघा, चेक करा कसा लिहिला आहे. 9वा तर बघा दोनच पॉईंट्समध्ये उत्तर आहे. 10वा चेक करा, पुन्हा न्यूमेरिकल आहे. 11वा बघा, 12 बघा, आपल्याला क्वेश्चन नंबर 15 आणि 16 बघायचा आहे. 13, 14, सेक्शन सी सुरू इथं सुरू झाला, पण आपण हा नवीन पानांवरती सुरू करायचा आहे, हे लक्षात असू द्या. क्वेश्चन 15 बघा, पुन्हा एकदा सोल्युशनमध्ये जे काही गिवन पॉईंट्स आहेत ते दिले आहेत. हां, इथं लॉग अँटीलॉग असं लिहिलंय, आपण इकडे एका साईडला लिहिलं तरी चालतं, असंच लिहायला पाहिजे असं काही नाही. पण अँटीलॉग आणि लॉग जर तुम्ही यूज केला असेल तर तो तिथं मेन्शन करा. रफमध्ये ते काही कॅल्क्युलेशन्स तुम्ही करू नका, ते त्या क्वेश्चन सॉरी तुमच्या आन्सर शीटमध्येच तिथं मेन्शन करा. क्वेश्चन नंबर 16 एक दाखवतो तुम्हाला. Question number 16, with the help of neat circuit diagram. So circuit डायग्राममध्ये तुमची जी काही नॉमेनक्लेचर, जी काही नावं असतात त्या डायग्राम्सला, फॉर एक्झाम्पल प्रायमरी, सेकंडरी, इकडे इनपुट सोर्स आहे, इकडे लोड रेजिस्टन्स आहे, डायोड आहे, ट्रान्सफॉर्मर आहे, ही जी काही नावं असतील त्या संबंधित डायग्रामला तिथं तुम्ही मेन्शन करा. आणि त्या डायग्राम रिलेटेड तुम्ही जे काही वाचलेलं आहे त्या डायग्रामबद्दल जी काही इन्फॉर्मेशन तुम्हाला येते ती तिथं मेन्शन करा. मग ती पॉईंट वाईज मेन्शन करा. हां, हे सगळं पाठ करून आहे तसंच लिहायला पाहिजे असं पण काही नाही. तुम्ही त्या डायग्रामला स्वतः एक्सप्रेस करा की तुम्हाला त्या डायग्राममध्ये काय दिसतंय, त्या डायग्राम्समध्ये कुठले कुठले कनेक्शन्स आहेत, ती कशी जोडलेली आहे, ती कशी तयार झालेली आहे, त्याचा उपयोग कशासाठी होणार आहे, अशा एकंदरीत थेरॉटिकल तुम्ही पॉईंट्स त्या डायग्राममध्ये मांडू शकता. तर असा हा सेक्शन सीचा एक सॅम्पल 2 क्वेश्चन तुम्हाला दाखवले. नंतर आपण जाऊया सेक्शन डीकडे. हा सेक्शन डी 12 मार्कांसाठी आहे. 3 क्वेश्चन तुम्हाला अटेम्प्ट करायचे आहेत, म्हणजे हा 4 मार्कांसाठीचा क्वेश्चन आहे. पहिला आपण एक थेरी क्वेश्चन घेऊया, डिराईव्ह बर्नॉलीज इक्वेशन्स. तर ह्याच्यामध्ये तुम्हाला डेरिवेशन विचारलं जातं, डिराईव्ह करायचं असतं. तर डेरिवेशन कशा पद्धतीनं आपण इथं बघूया की सोडवलेलं आहे सेक्शन डी. बाकीचे क्वेश्चन्स तुम्ही इथं बघू शकता. सेक्शन डी त्याचे सगळे आन्सर्स इथं दिलेले आहेत. जाऊया आपण सेक्शन डीकडं. क्वेश्चन नंबर किती होता? 27. हा 27 इथं सेक्शन डी आहे बघा. तर 4 मार्कांचा हा क्वेश्चन आहे, म्हणजे तुम्हाला त्याबद्दलची जास्तीत जास्त थेरी, काही न्यूमेरिकल पॉईंट ऑफ व्ह्यू असेल, मॅथमॅटिकल असेल, डायग्राम असेल, ग्राफ असेल, स्टेटमेंट असेल, सगळं तिथं तुम्हाला लिहिता आलं पाहिजे, कारण 4 मार्कांचा क्वेश्चन आहे. त्याच्यामध्ये पण एक अशी पॉसिबिलिटी राहते की एक थेरी क्वेश्चन असतो 2 मार्कांचा आणि त्याच्यानंतर 2 मार्कांचा एक न्यूमेरिकल असतो. त्यामुळं थेरी प्लस न्यूमेरिकल असं मिळून तुम्हाला 4 मार्कांसाठी क्वेश्चन विचारला जातो. याच्यामध्ये मात्र 3 क्वेश्चन्स आहेत, 12 मार्कांसाठी हा सेक्शन डी असतो. इथं बघा त्याची डायग्राम वगैरे पुन्हा सगळी माहिती इथं त्याची दिलेली आहे. असं ट्राय करा तुम्ही लिहायचा आहे तशी माहिती लिहायलाच येईल असं नाही, पण ट्राय करा की त्या डायग्राम संदर्भात जी काही इन्फॉर्मेशन आहे तो क्वेश्चन बघा, त्याचा आन्सर जे काही तुम्ही वाचलेलं असेल तुमच्या नोट्समध्ये, बुकमध्ये, तर ते ट्राय करा तुमच्या भाषेमध्ये सगळं तिथं लिहायचा. मॅथमॅटिकल आणि एक्सप्रेशनचा जो पार्ट आहे तो सगळा तिथं रिप्रेझेंट करायचा ट्राय करा. तर हा क्वेश्चन नंबर 27, 28 बघा. 28मध्ये पुन्हा एकदा क्वेश्चन नंबर 1 आणि क्वेश्चन नंबर 2 असे 2 क्वेश्चन्स ह्याच्यामध्ये आहेत. यातला एक थेरी आहे आणि एक न्यूमेरिकल आहे. पुन्हा एकदा थेरी क्वेश्चन कसा लिहायचा हे तुम्हाला वरती दाखवलं, न्यूमेरिकल कसा सॉल्व्ह करायचा हेही तुम्हाला दाखवलं. तर अशा पद्धतीनं हा सेक्शन डी तुम्हाला सॉल्व्ह करायचा आहे. याच्यामध्ये 3 क्वेश्चन्स तुम्हाला सॉल्व्ह करायचे आहेत. तर तुम्हाला जे सोपे क्वेश्चन्स वाटतात ते बघा आणि ते याच्यामध्ये सॉल्व्ह करा. तर असे हे 4 सेक्शन्स तुम्हाला physics मध्ये सोडवायचे आहेत. I hope की तुम्हाला हा एक पॅटर्न जो कशा पद्धतीनं लिहायचा आहे हे लक्षात आलं असेल. मी क्वेश्चन पेपर आणि हे ॲन्सर शीट हे जे काही सॅम्पल जे आहे ह्या दोन्हीचीही लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो. तुम्ही ते डाउनलोड करा, PDF download करा आणि त्या PDFsमध्ये ह्या दोन्हीची माहिती घ्या की क्वेश्चन पेपर कसा आहे सॅम्पल आणि त्याचं सोल्युशन कशा पद्धतीनं दिलेलं आहे, आणि ट्राय करा की अगदी तसाच पेपर लिहायचा. डेफिनेटली तुम्हाला 70पैकी चांगल्या पद्धतीनं आउट ऑफ 70सुद्धा लिहिता येईल आणि जास्तीत जास्त मार्क्स तुम्हाला त्याच्यामध्ये गेन करता येतील. तर पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये जी काय माहिती सांगितली ती तुम्हाला समजली असेल. याच्यामध्ये काही डाऊट असेल तर नक्कीच तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारा किंवा फोन करून किंवा व्हॉट्सअपला तुम्ही मेसेज करू शकता.
व्हिडिओ आवडला असल्यास नक्की तुमच्या 12वीच्या मित्रांच्यापर्यंत शेअर करा. अजूनही केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स, बायोलॉजीचे जे काही व्हिडिओज आहेत ते मी याच्यावरती पोस्ट करायचा नक्कीच प्रयत्न करेन. सो येणाऱ्या बोर्ड परीक्षेसाठी तुम्हाला हार्दिक शुभेच्छा. Thank you so much.